नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पंचवीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात या ठिकाणी होणार आहे. तर बघा, या पीक विमा जे काय जमा होणार आहे तर या कोणत्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणार याची सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर बघा, यूट्यूबवर असे व्हिडिओ येत आहेत, अशा न्यूज येत आहे की महाराष्ट्रासाठी पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे, वितरण सुरू झालेले आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या शेतकऱ्याला हा पीक विमा मिळणार आहे आणि शेतकरी जर पात्र असेल तर शेतकऱ्याला हा पीक विमा मिळण्यासाठी काय काम करावे लागणार आहे. तर तुम्हाला एक काम देखील करायचे आहे. जर तुम्ही हे काम जर केले नाही तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, ही या ठिकाणी सत्य माहिती आहे. तर तुम्हाला व्हिडिओ थोडाही स्किप करायचा नाही. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला हा पीक विमा मिळण्यापासून वंचित देखील राहावं लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग लगेच पाहूया की कोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण डायरेक्ट शॉर्टकटमध्ये या ठिकाणी सांगून टाकणार आहोत की कोणते जिल्हे पात्र आहे. आणि सर्वात महत्त्वाची बातमी जी काय तुम्हाला सांगायची आहे, हा जो काय पीक विमा आहे तर बघा, हा पीक विमा दोन हजार तेवीसमध्ये झालेलं जे काय दुष्काळामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं याची भरपाई देण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. अखेर प्रतीक्षेत असलेला पीक विमा योजनेस मंजुरी मिळाली असून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना त्याचा मोठा लाभ मिळणार आहे. तर बघा, आता या ठिकाणी लाभ मिळणार आहे, परंतु बघा आता या ठिकाणी जिल्हे कोणकोणते आहेत. तर बघा, नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, जळगाव. बघा, तर हे जे काय जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यांना या ठिकाणी पीक विमा मंजूर झालेला आहे. म्हणजे बघा, हे जिल्हे, तर या जिल्ह्याच्या आतमध्ये जेवढे तालुके येतात, बघा या जिल्ह्यांच्या आतमध्ये जेवढे तालुके येतात त्यांना या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. जसे की या ठिकाणी आपण पाहू शकता नाशिक जिल्हा आहे, तर या नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढे खेडेपाडे या ठिकाणी येतात तर तेवढ्याला या ठिकाणी जे काय नुकसान झालेलं आहे हा पीक विमा मिळणार आहे. तर परंतु बघा, या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं बघा सर्वात महत्त्वाचं एक ठिकाणी काम करायचं आहे. जर तुम्ही जर काम केले नाही तर तुम्हाला एक रुपयासुद्धा या ठिकाणी मिळणार नाही. तर बघा, तुम्हाला की सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे पारदर्शक विमा वितरण प्रक्रिया. तर बघा, या ठिकाणी राज्य सरकारने पीक विमा वितरण अधिक पारदर्शक आणि प्रभावी करण्यासाठी महत्त्वाच्या सुधारणा केल्या आहेत. शेतकऱ्यांना थेट लाभ मिळावा यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. बघा, तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट आहे जी तुम्हाला करायची आहे की तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तुम्ही जर अर्ज केला नाही तर तुम्हाला या ठिकाणी पीक विमा एक रुपयाही मिळणार नाही.
तर बघा, तसेच विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. याचसोबत शेतकऱ्यांना एस एम एसद्वारे माहिती मिळणार असल्याचे प्रक्रिया देखील अधिक सोपी होईल. नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असल्यामुळे कोणत्याही मध्यस्थाची गरज भासणार नाही. त्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसणार आहे आणि शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळणार आहे. बघा, तर जे काय आता हा पीक विमा मिळणार आहे, तर यूट्यूबवर असे व्हिडिओ येतात की संपूर्ण जे काय महाराष्ट्र आहे त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी सत्य माहिती या ठिकाणी आपलं चॅनल सांगत आहे, तर ती सत्य माहिती आहे. जे काय आता हे जिल्हे आहेत यांना त्या ठिकाणी पीक विमा मिळणार आहेत. तर बघा, या ठिकाणी जिल्हे म्हणजे या ठिकाणी आपण जसे की सांगितले नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव. तर बघा, हे जे काय जिल्हे आहेत फक्त यांनाच या ठिकाणी पीक विमा मंजूर झालेला आहे. तर अफवांवर विश्वास ठेवू नका शेतकरी मित्रांनो. तर ह्याच जिल्ह्यामधील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि त्यांना या ठिकाणी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया या ठिकाणी तुम्ही करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, जी काय अर्ज प्रक्रिया आहे ही तुम्हाला कृषी कार्यालयात देखील तुम्हाला करता येते आणि कॉम्प्युटर सेंटरवर देखील तुम्हाला ही अर्ज प्रक्रिया करता येते ऑनलाईन. तर अर्ज प्रक्रिया केली तर तुम्हाला या ठिकाणी निश्चितच पीक विमा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.